नाशिकरोड दत्त मंदिर स्टॉप नजीक असलेले विलास महाले यांच्या घरी गौरी गणेश पूजनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. गौरी गणपतीसाठी आकर्षक सजावट करण्यात आली होती. गौरी समोर विविध प्रकारची फळे, नैवेद्याची ताटे ठेवण्यात आली होती. यावेळी महाले कुटुंबियांनी गौरी
आणि ते आम्ही थाटामाटाने साजरं केलेलं आहे. आम्ही सर्व मित्र मंडळी आणि व्यापारी वर्ग यांना आमंत्रित केलेलं असून सर्व दर्शनास आलेले आहेत आणि आनंदाचा उत्सव सुरू आहे. या निमित्ताने आम्ही देवीसाठी सर्व प्रकारचे नैवेद्य आपण जे दिवाळीत खातो, करंज्या, लाडू, पुऱ्या, हे सर्व काही केलं असून सर्व अन्नपदार्थ त्या निमित्ताने आम्ही घरात देवीच्या प्रसाद केलेले आहेत आणि सर्व मित्रमंडळी एकत्रित येऊन आम्ही हा उत्सव आनंदाने साजरा करत आहोत. जय महालक्ष्मी.
या प्रसंगी वर्षा महाले, शुभम महाले, आदित्य महाले तसेच देखावा उभारण्यासाठी सहकार्य करणारे सुरजन आहेर उपस्थित होते. गौरी पूजनाच्या निमित्ताने महाले यांच्या निवासस्थानी व्यापारी वर्ग, मित्र परिवाराला भोजन देण्यात आले. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक टाकाटे, नाशिक.